त्याच्यामध्ये आता आम्ही दोडका मस्तपैकी साफ करून याच्यात टाकला आहे आणि ही अर्धी भजी बनवली आणि ही दोडक्याची भजी. आज नवीन काहीतरी आम्ही तयारी करायचा प्रयत्न केलेला आहे. दोडक्याची भजी होय आई?
हम्म.
दोडक्याचं भजी होय.
हो.
आणि कसं केलं काय सांगशील थोडंसं?
आता याच्या शिरा काढायच्या, गोल गोल चिरायचं बटाट्यावाने.
तर हे बघा असं दोडक्याचं भजी केलं. तर आज नवीन पद्धतीने आम्ही आज काय ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते एकदम भारी असं दोडक्याचं भजी केलेलं आहे. तर या मित्रांनो खाण्यासाठी. आणि ते बघा कसं कुरकुर कुरकुर खात आहे. ऐ दोडक्या,
हे
हां
मिरची पण टाकायचं.
बा बघा मिरची बी टाकायची म्हणतंय.
मिरची पण टाकायची.
आणि मस्तपैकी असं आता भजी बनायला सुरुवात झालेली आहे. आहे ना, आम्हाला सांगितलं नाही पहिलंच की दोडक्याचं भजी बनणार आहेत आज. सांगितलं असतं तर पहिलाच व्हिडिओ चालू केला असता. काय का असं केलं माझ्याशी? हां
बरं नाही तुला मग.
परत सांगशील ना?
हम्म.
हां. तर बघा हे असं भजी मस्तपैकी करत असतो. बघा मित्रांनो, नवीन नवीन पद्धत आम्ही शिकवत असतो.
मामा ओय.
बस बस.
तर बघा असं बाजूला असं काढतो, कुरकुर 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 काढतो आम्ही बघा असं.
नाही तुला बोलवला.
आयो आयो, काय काय आहे?
दोडक दोडक.
हा?
आता बघा भजी करतात काय.
ए मामा.
जास्त कढाई मोठी नाही ना, थोडं करायचं.
थोडं थोडं करायचं, घरी घरी खायला करायचं म्हणलं थोडंच करणार. गरम गरम चपाती आणि भजी काय. बघा मित्रांनो कसं आहे.
कोणतंय?
काय होतंय मग गरम गरम काय खायचं आहे?
कोणतंय?
हा हे बघा गरम गरम खायला येतं, पोळलं का हात मागे घेत आहे. हो.
आयो.
हो.
तर हे असं दोडक्याचं भजी असतात, घरी बी ट्राय करू शकता तुम्ही. घरी बनवू शकते ते काय?
हा, घरी बनवू.
हा मेरा है वो.
फुटल फुटल मोबाईल मोबाईल फुटल.
मेरा है वो.
मामा तुझा आहे ना? तुझा आहे ना मामा?
मामा दोन.
हा, मग मामा तुझा आहे तर खाऊ खाऊ दे ना.
मी खावतो ना बाय.
मामा आपण ही द्यायचं नाही भजी.
हा.
मीच देणार नाही तुला.
खा धर.
तुझी नाटक काय
किती आहे दाखव आतमध्ये.
लय.
तुझ्या आईला चार जायते बाई.
अरे, सकाळ खाताय तेवढं तेवढं टिकवून टिकवून सकाळ खाताय.
वा. काय मग, काय म्हणता?
काय नाही बाबा, तुमच्याकडेच काय हाल हवा.
मित्रांनो, आज आमच्या घरी कोण आलं बघा.
कोण आलंय? आम्ही रोजच असतो.
त्या दिवशी आमच्या संग. तर मित्रांनो, आता बघा आमची जेवायची तयारी चालू आला. काय काय आहे बघा जेवायला. चटणी, चपाती, तिने चटणी, भजी, ही भाजी ताट.
ती प्लेट घेऊन ये.
याच्यात काय आहे का? मिरचा कूट, भज, दोडक्याचं कालवण आणि भज.
धर, मी चालते बस.
आणि आम्ही सगळे जेवा बसले आता. मला वाढा की.
ते दे की चपाती तिथली आता ते. खा.
मित्रांनो, चटणी, मिरचा, चपाती, चार भज असं.
बोलल्याला.
तर असं आपण घेतलेलं आहे आता. तर आता आपण मस्तपैकी जेवण करू. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चटणी, भज, परत ही कुठली चटणी खाय काय त्या हिरवी मिरच्या चटणी, भज, चपाती सगळं आहे. आणि सगळं बघा जेव्हा बसले ते गँग.
म्हणजे का गडबड काय?
हे बघा मित्रांनो, आता आम्ही दोघं जेवतो आता मस्तपैकी. तर आपल्या आमच्या दोघांचं जेवण चाललंय मस्तपैकी. आम्ही जेवाय घेतलेलं आहे. सृष्टीने माझं भजी सगळं चटणीत बुडवलं बाय. तर आता आम्ही जेवण करून घेतो. बाय, इकडे बघ, असं बघ.
तुझा पण काय? तुझं ताट पकडवर. या बाजू खायला.
चपाती खायला या.